नमस्कार. जेवताना तोंडी लावण्यासाठी बऱ्याच वेळा आपण बटाट्याचे रवा फ्राय असे काप बनवतो. आज आपण इथे कांदा रवा फ्राय बनवणार आहोत. अतिशय चविष्ट आणि अगदी कुरकुरीत खमंग असे हे कांदा रवा फ्राय तयार होतात. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे कांदा रवा फ्राय बनवून बघा. बनवायला अगदी झटपट आहेत आणि खायला तितकेच अतिशय चविष्ट हे कांदा रवा फ्राय तयार होतात. तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हे कांद्याचे रवा फ्राय बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. मस्त चटपटीत असे हे कांदा फ्राय तयार होतात. नक्कीच दोन घास जास्त जेवाल असं हे कांदा फ्राय तयार होतात. एक कांद्याचे काप तयार करून घेणार आहोत. तर मोठा कांदा घेतलेला आहे, त्याच्यामुळे इथे अशा पद्धतीने एकदम पातळ काप करायचे नाही आहे. तर इथे पाहू शकता मीडियम असे आपण कांद्याचे काप करून घेतलेले आहेत. साधारण जाडसरच असे कांद्याचे काप तयार करून घ्यायचे. डिशमध्ये अशा पद्धतीने आपण पसरवून घ्यायचे आणि त्याच्यावर आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. सर्व कांद्याच्या जे आपण आता काप तयार करून घेतले त्याच्यावर थोडं थोडं मिठाचा वापर करायचा आहे. आपण अर्ध्या लिंबाच्या रसाचा वापर करणार आहोत. लिंबाचा रस नसेल म्हणजे लिंबू नसेल तर तुम्ही आमचूर पावडरचा सुद्धा वापर करू शकता. काही वेळेला काय होतं, आमटी भात असेल आणि दुसरं काहीच बनवायला सुचत नसेल तर नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे कांद्याचे काप बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आपण आता लिंबाचा रस आणि चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे, ते आपण आता कांद्याच्या कापांना व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. मीठ आणि लिंबाचा रस आपण इथे आता कांद्याच्या कापांना लावून झालेला आहे. इथे आपण पाव चमचाभर इथे आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. अगदी पाव चमचाभरच आपल्याला इथे आलं लसूण पेस्ट वापरलेली आहे. इथे आपण फक्त एक कांद्याचं काप बनवणार आहोत. तुम्ही जर जास्त प्रमाणात बनवणार असलात तर थोडंसं आलं लसूण पेस्ट थोडी जास्त वापरली तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण आता आलं लसूण पेस्ट कांद्याला व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. आलं लसूण पेस्टचा नक्की वापर करा, त्याच्यामुळे एक छान खमंग असे हे कांद्याचे काप तयार होतात. अर्धा चमचा आपण इथे घरगुती लाल तिखट किंवा मिरची पावडरचा सुद्धा वापर करू शकता. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे आपण आता कांद्याला व्यवस्थित असं लाल तिखट लावून घेणार आहोत आणि 2 चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. हिंग आवडत असल्यास वापरू शकता, नसेल आवडत नाही वापरला तरीसुद्धा चालेल. इथे आता लाल तिखट आपण कांद्याच्या कापांना व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. मीठ मसाला लावून घेतलेले कांद्याचे काप आपण बाजूला ठेवणार आहोत. एका डिशमध्ये अर्धी वाटी बारीक रवा आणि त्याच्यामध्ये आपण 3 ते 4 चमचे तांदळाच्या पिठाचा वापर करणार आहोत. इथे तांदळाचं पीठ नसेल तुमच्याकडे तर इथे तुम्ही बेसन पिठाचा सुद्धा वापर करू शकता. आता पिठामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा आपण इथे लाल तिखटाचा वापर करणार आहोत. तुमच्या इथे जर आमचूर पावडर असेल तर तुम्ही ह्या पिठामध्ये पाव चमचा आमचूर पावडरचा सुद्धा वापर करू शकता. रवा, तांदळाचं पीठ आणि मिठाचा वापर केलेला आहे आणि आपण अर्धा चमचा इथे लाल तिखटाचा वापर केलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे.
इथे आपण आता कांद्याचे काप करून घेतलेले आहेत, ते आपण आता रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घेणार आहोत. हलक्या हाताने आपण आता कांद्याच्या जे काप तयार करून घेतलेले आहेत त्या कापांना आपण अशा पद्धतीने रवा आणि तांदळाचं पीठ व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. मीठ आणि लिंबाच्या रसामुळे कांद्याचे काप थोडेसे ओलसर होतात, त्याच्यामुळे रवा आणि तांदळाचं पीठ व्यवस्थित असं लागलं जातं. तर इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कांद्याचे काप आपण व्यवस्थित असे रवा आणि तांदळाचं पीठ लावून झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला आपण आता इथे फ्राय पॅनमध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला हे कांद्याचे काप तळून घ्यायचे आहेत. इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला हे कांद्याचे काप छान अगदी कुरकुरीत खमंग होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम जर मोठी केली तर मग वरून रवा करपून जाईल आणि मग आतून कांदा आहे तो कच्चा राहण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे इथे आपण स्लो गॅसवर कांदा फ्राय तयार करून घेणार आहोत. तर इथे एक बाजू छान खरपूस खमंग अशी तळून झाल्यानंतर पलटी करून घ्यायची आहे. कांद्याला आपण मीठ आणि लिंबाचा रस लावल्यामुळे आतून छान मऊ असं कांदा छान शिजला जातो आणि वरून छान कुरकुरीत असे हे कांद्याचे काप तयार होतात. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे कांद्याचे काप बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. पाहू शकता कांदा छान दोन्ही बाजूने खरपूस खमंग असे तळून झालेले आहेत. तर इथे आपण आता हा कांदा रवा फ्राय एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अगदीच भाजी बनवायचा जर कंटाळा आला तर एकदा अशा पद्धतीने हे कांदा रवा फ्राय बनवून बघा. नक्कीच 2 चपात्या जास्त खाल किंवा नक्कीच 2 घास जास्त जेवाल असे हे कांदा रवा फ्राय तयार होतात. अतिशय चविष्ट आणि अगदी चटपटीत असे हे कांदा रवा फ्राय तयार होतात. तर इथे आपण आता कांदा रवा फ्राय तळून झालेले आहेत, एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.